सभापती महोदय, खरं तर आपण पाहतो की आता सध्या राज्यामध्ये मागच्या 5 वर्षामधलं ज्या पद्धतीचं सरकार मागच्या 5 वर्षामध्ये कार्यरत होतं, एकंदरीतच राज्याच्या प्रशासनाची घडी विस्कटण्याचं काम मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये झालं. अनेक राजकीय प्रयोग झाले, अनेक पक्ष एकत्र आले, अनेक वेगवेगळ्या आघाड्या युत्या झाल्या आणि त्याच्या माध्यमातून हे सरकार मागच्या 5 वर्षामध्ये काम करत आहे. परंतु ही जी बिघडलेली घडी आहे, ही घडी खऱ्या अर्थाने पुन्हा रुळावर आणण्याचं काम या नवीन सरकारमध्ये आता होताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिल्याच 4 दिवसांमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सगळ्यात पहिलं जर कोणते पावलं उचलले असतील तर 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा एक फार असा चांगला कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी सगळ्या विभागांना दिला.
आपण काय उत्तर सुरू करू आणि मी उत्तर कोण देणार आहे? हां, गर्जे साहेबांचं घेऊ ना. गर्जे साहेबांच्या नंतर उत्तर ना, मग तो आला पाहिजे. आहे त्याचं नाव, त्याला सांगितलं होतं बस तुला आता बोलायला देतो. नाही उत्तर कोकाटे साहेबांना हळूच कानात सांगा की तुम्ही सुरू करतानाच हे करा, जेव्हा उत्तर वेळ.
सभापती महोदय, पहिल्याच 4 दिवसांमध्ये सगळ्या विभागांना सूचना देत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी झिरो पेंडन्सी असली पाहिजे, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम प्रलंबित राहणार नाही अशा पद्धतीच्या सूचना या सगळ्या विभागांना दिल्या. मला असं वाटतं की अत्यंत क्रांतिकारी अशा पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतला. एवढंच नाही तर ते कार्यालय स्वच्छ असलं पाहिजे, त्या कार्यालयामध्ये सर्वसामान्य माणसाला सहज आणि सरळ येता आलं पाहिजे, त्याला तिथं प्रत्येक सुखसोयी असल्या पाहिजे आणि कुठेही हेलपाटे न मारता त्याचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा स्पष्ट सूचना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी दिल्या. गतिमान प्रशासनाच्या दृष्टीने त्यांनी केलेलं एक फार मोठं पाऊल आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने राज्यातील मागच्या 5 वर्षातलं राजकारण पाहिल्यानंतर या राज्याला आता भविष्य कसं असेल असा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि आज आपण लहान लहान मुलांना जरी विचारलं की खऱ्या अर्थाने या राज्याची घडी पुन्हा एकदा कोण बसू शकतं, या राज्याला पूर्ण देशामध्ये एक नंबरला कोण नेऊ शकतं, हा जर प्रश्न कोणाला जर विचारला तर देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसरं नाव येत नाही, हे खऱ्या अर्थाने आज मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. सभापती महोदय, पहिल्याच महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री डावोसला गेले. डावोसला गेल्यानंतर कितीचा MOU करावा, 15,70,000 कोटी रुपयाचा MOU या ठिकाणी केला. आणि MOU करत असताना प्रत्येक वेळेस आपण आरोप करतो की विकासाचा समतोल साधला जात नाही, परंतु यावेळेस MOU करत असताना फक्त मुंबई, पुणा आणि नाशिक किंवा या संभाजीनगर या परत मर्यादित न राहता या MOU मध्ये गडचिरोली जिल्ह्यासारख्या अति मागासलेल्या जिल्ह्यासाठी देखील विशेष असे इन्व्हेस्टमेंटचे पॅकेज या ठिकाणी सभापती महोदय सरकारच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी सरकारचं या निमित्ताने अभिनंदन करतो. एवढंच नाही तर उद्योजकांना संरक्षण देण्यासाठी, उद्योजकांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीररित्या या MIDC मध्ये गुंडगर्दीच्या पद्धतीने चालते, राजकीय गुंड असतील किंवा कोणत्याही पद्धतीचं संरक्षण असलेले गुंड असतील तर त्यांना संरक्षण मिळणार नाही, त्यांना थारा दिली जाणार नाही, अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका घेऊन त्या ठिकाणी उद्योगांना संरक्षण देण्याचं काम हे सरकार करताना मला खऱ्या अर्थाने दिसतंय. सभापती महोदय, एका बाजूला आपण बीड जिल्ह्याचं सगळ्या घटना मागच्या काळातल्या पाहतोय. बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने निर्घृण पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या घटना घडल्यात, खून झालेल्या आहेत, हे सगळं पाहत असताना ह्याच डावोसमध्ये ह्याच बीड जिल्ह्यातल्या भरत गीते नावाच्या एका तरुणाने 500 कोटी रुपयाचा MOU Maharashtra शासनाबरोबर केलेला आहे. हे देखील आपल्याला नजरअंदाज करता येणार नाही. म्हणजे एखाद्या घटनेमुळे, एखाद्या दुर्दैवी घटनेमुळे आपण जिल्ह्याला बदनाम करतो, मात्र तसं न होता त्या जिल्ह्यातल्या चांगल्या गोष्टी देखील समाजापुढे आल्या पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं. सामान्य परिवारामध्ये जन्माला आलेल्या ह्या भरत गीतेने आज डावोसमध्ये जाऊन, परळी तालुक्यातलाच आहे आणि त्यांनी डावोसमध्ये जाऊन 500 कोटी रुपयाचा एक MOU सरकारबरोबर केला आहे. मला असं वाटतं ही देखील एक अभिनंदनाची बाब आहे. सभापती महोदय, हे सगळं होत असतानाच नाशिक जिल्ह्यामधील जे निमा नावाची नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आहे, त्यांनी माननीय ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आज आपल्या राज्यामधील विजेची जी परिस्थिती आहे ती विजेची परिस्थिती अशी आहे की आपली वीज ही देशात सगळ्यात महागडी वीज म्हणून आज आपण पाहतोय. देशातला सगळ्यात जास्त विजेचा दर जर कोणता असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला केंद्र शासनाचे ऊर्जा मंत्री RK Singh यांनी जे क्रमवारी लावली त्या क्रमवारीमध्ये महावितरण सारखी आपली कंपनी 48व्या क्रमांकाला गेलेली आहे. म्हणजे क्रमांक सेवा आणि सुविधामध्ये पण पुढे नाही आणि दरामध्ये मात्र पुढे आहे. आणि मला असं वाटतं की ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर या बजेटमध्ये आपण पाहिलं असेल की विजेचे दर कमी करण्याच्या बाबतीत शासनाने भूमिका घेतली आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे का उद्योजकांना चालना देत असताना, उद्योगांना चालना देत असताना त्यांना मुबलक वीज मिळाली पाहिजे आणि ती सुद्धा देशाच्या तुलनेमध्ये इतर राज्यांच्या तुलनेमध्ये स्वस्त असली पाहिजे, पूर्ण दाबाची असली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मला या निमित्ताने करायची आहे.
नाव आहे 260. नाव आहे तुमचं? मी नाव पुकारणार,
महावितरण सारख्या किंवा अशा तत्सम सरकारी कंपन्यांसाठी लघु उद्योगांना किंवा मध्यम उद्योगांना अडचणीत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
नाव पुकारणार.
सभापती महोदय, या सभागृहामध्ये आता कृषी मंत्री बसलेले आहेत. कृषी मंत्री महोदयांना मला त्यानिमित्ताने अभिनंदन करायचंय की कालच त्यांनी जाहीर केलं की ड्रोन द्वारे ई पीक पाहणी होणार आहे.
ड्रोनद्वारे ई पीक पाहणी होणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे, कारण पीक पाहणी लावल्याशिवाय आपण कुठल्याही पद्धतीचा लाभ त्या शेतकऱ्याला देऊ शकत नाही. मागच्या काळामध्ये आपण कांद्याच्या बाबतीमध्ये देखील पाहिलं की अनेक शेतकरी त्याच्यापासून वंचित राहिले, कारण त्यांची पीक पाहणी लागली नव्हती. आता पीक पाहणी लावण्यासाठी जे ॲप आपण तयार केलेलं आहे मंत्री महोदय, त्याला त्या शेतात जावं लागतं, तिथून तो फोटो काढावा लागतो, GPS द्यावा लागतो. अनेक आपले क्षेत्र असे आहेत का जिथं रेंज नाहीये, जिथं नेटवर्क नाहीये आणि तिथं ते शेतकरी जे आहेत त्या या पीक पाहणीपासून वंचित राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा ड्रोनद्वारे जे ई पीक पाहणी लावण्याचा जो उपक्रम आपण सरकारच्या माध्यमातून जाहीर केला आहे तो जितका लवकर तयार करता येईल तितका लवकर केला पाहिजे, जेणेकरून कुठलाही शेतकरी हा त्याच्यापासून वंचित राहणार नाही, हे आपल्याला पाहायला पाहिजे. सभापती महोदय, मंत्री महोदय नाशिक जिल्ह्यामधूनच येतात, इथं दोन्ही मंत्री बसलेले नाशिक जिल्ह्यामधले. नाशिक जिल्हा हा अनेक शेतीमालाच्या बाबतीमध्ये एक्सपोर्ट करणारा अग्रेसर जिल्हा म्हणून आपण समजला जातो. मग द्राक्ष असतील, डाळिंब असतील, कांदा असेल, अनेक बाकीचे शेतीमालाचे प्रकार असतील ज्याच्यामध्ये नाशिक अत्यंत अग्रेसरपणे एक्सपोर्टमध्ये आहे. मात्र हे एक्सपोर्ट होत असताना मंत्री महोदय, मला आपल्याला निदर्शनास आणून द्यायचंय की हे कोणत्या देशामध्ये जातो हा माल, याचा देखील अभ्यास होणं गरजेचं आहे. आजही आपण जे प्रगत राष्ट्र म्हणून अमेरिका असेल, ब्रिटन असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल, जपान असेल, अशा देशांमध्ये आपला माल जात नाही. आपला माल जो जातो तो गल्फमध्ये जातो, आपला माल गल्फमधून दुबईमधून आफ्रिकेमध्ये जातो, आपला माल इकडे मलेशियाला जातो. परंतु आजही प्रगत देशांमध्ये आपला माल जात नाही, कारण आपल्या मालाची क्वालिटी सुधारवणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये कृषी खात्याने खरं तर काम करणं गरजेचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला कृषी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण दिवसेंदिवस पाटपाण्याची व्यवस्था करतोय, दिवसेंदिवस सिंचनाचे मोठे मोठे प्रकल्प आपण करतोय, हजारो एकर जमीन आता सिंचनाखाली वरचेवर वाढत चाललेली आहे. हे करत असताना ज्या लोकांना आजपर्यंत मागच्या 100 वर्षात पाणी मिळालं नाही अशा लोकांच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्यासाठी सरकार काम करतंय. मात्र ज्यांच्या शेतापर्यंत पाणी नेतंय त्यांचे शेत डेव्हलप करण्यासाठी कुठलीही योजना नाहीये आणि म्हणून वर्षानुवर्ष पडीत असलेल्या जमिनीवर पाणी देतोय आपण, परंतु त्याला लेवलिंग करावं लागेल, त्याला कुठंतरी पाण्याची पाईपलाईन करावं लागेल, त्याला कुठंतरी विहीर घ्यावं लागेल. मला असं वाटतं की याच्यासाठी बिनव्याजी कर्जाची योजना जर आपण सरकारने जर या शेतकऱ्यांसाठी आणली का जिथं पहिल्यांदा सिंचन येतंय फक्त त्या शेतकऱ्यांसाठी, जिथं पहिल्यांदा पाणी येतंय फक्त त्या शेतकऱ्यांसाठी बिनव्याजी कर्जाची योजना आपण हजारो कोटी रुपये साखर कारखान्यांना देतोय, हजारो कोटी रुपयाची हमी सरकार साखर कारखान्यांच्या कर्जाची घेत आहे, परंतु हा जो शेतमाल तयार करणारा जो शेतकरी आहे त्याच्यासाठी देखील बिनव्याजी कर्जाची योजना सरकारने आणावी असं मला या निमित्ताने वाटतं. सभापती महोदय, शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर आपल्याला माहिती की राज्य जे आहे ते मागच्या 20-25 वर्षामध्ये सातत्याने आपल्या राज्याचा दर्जा खाली खाली चाललेला आहे. शिक्षण मंत्री महोदय देखील या ठिकाणी सभागृहामध्ये आहेत, त्यांनी पहिल्याच काळामध्ये त्यांनी आता दणकेबाज निर्णयांची सुरुवात केलेली आहे. शिक्षण मंत्री महोदय, माझी आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपल्या विभागाने आता शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी काहीतरी काम करणं, ठोस असं काम करणं मला असं वाटतं गरजेचं आहे. शिक्षण विभाग हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आपण मागे आहे. NEP 2020 मध्ये आली, आज आपण 2025 मध्ये आहे, परंतु अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी आत्ताशी कुठेतरी आपण सुरू करताना आपण दिसतोय. त्याच्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची देखील अंमलबजावणी तातडीने आणि अग्रेसिव्ह पद्धतीने होणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. प्राध्यापक भरती नाही आहेत, शिक्षक भरती पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा अद्यापपर्यंत आपला चालू झालेला नाहीये. त्याचबरोबर वेतनेतर अनुदान, सभापती महोदय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आज शाळांमध्ये अशी परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये की कलर द्यायला सुद्धा पैसे नाहीये. एखाद्या शाळेमध्ये जर नवीन खुर्च्या जर ठेवल्या असतील तर मला आश्चर्य वाटतं का ते कुठून आणल्या. मी पहिलं ते मुख्याध्यापकाला विचारतोय, खुर्च्या आणल्या कुठून, कुठून गावातून उसने आणल्यात का कुठून आणल्यात? कारण ही परिस्थिती आहे की त्यांना खिळा मारायला सुद्धा पैसे शाळांकडे आज शिल्लक राहिले नाही. पगार सोडून आपण कोणत्याही गोष्टीसाठी पैसे देत नाही. वेतनेतर अनुदान आपण जे देतो ते आज 5-5, 7-7 वर्ष झाले ते दिलेलं नाही, ते सुद्धा पाचव्या वेतन आयोगाच्या पद्धतीत तुलनेमध्ये आपण देतोय. सभापती महोदय, शाळांची जी परिस्थिती आहे शिक्षणाच्या कामाच्या बाबतीत, आज खाजगी शाळांमध्ये जर गेलं तर खाजगी शाळांमध्ये पगाराचा खर्च मंत्री महोदय हा 35 ते 40% असतो. म्हणजे एकूण रेव्हेन्यू जर गोळा होतो त्याच्या 35-40% पगारावर होतात आणि 55 ते 60% खर्च हे इतर ऍडमिनिस्ट्रेशन किंवा विद्यार्थ्यांच्या सुखसोयीसाठी होतात. आज सरकार आमच्या शाळांना पगार देतं आणि असं अपेक्षित करतं की आम्ही सगळं पुढचं करा. हा वरचा 50% जो खर्च संस्थांनी करणं अभिप्रेत आहे, हा संस्था करण्यासाठी त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी नाही आणि त्याच्यामुळे सरकारने देखील या ठिकाणी मला असं वाटतं की याच्यावर सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे. RTE पैसे आपण 25% RTE सगळ्यांना चालू केली, मुलं देतो आपण, परंतु त्या इंग्लिश मिडियम शाळांना आपण पैसे दिले नाही. 2000 कोटी रुपये आपल्याला आज लोकांना देणे, ज्याच्याकडे 1 कोटी रुपये ज्याला सरकारकडून घेणे त्याला 2 आणि 3 लाख रुपयाचं पेमेंट मिळतंय. म्हणजे हास्यास्पद अशी गोष्ट मला असं वाटतं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दिसते आहे. शिक्षकांची आणि सगळ्याच कर्मचाऱ्यांची, सरकारी कर्मचाऱ्यांची एक वारंवार मागणी आहे की आमचे जे आरोग्याचे बिल आहेत, आमचे जे मेडिकल बिल आहेत ते कॅशलेस पद्धतीने झाले पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. पोलीस खात्यामध्ये कॅशलेस पद्धतीने होऊ शकतात तर बाकी विभागांमध्ये का होऊ शकत नाही, हा देखील या निमित्ताने माझा प्रश्न आहे. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मेडिकल बिल हे कॅशलेस पद्धतीने सभापती महोदय झाले पाहिजे. सभापती महोदय, एक शेवटचा मुद्दा मला या निमित्ताने जो मांडायचा आहे तो आहे तो नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रांमधला. आज या नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रामधल्या अनधिकृत बांधकामांसाठी शास्ती या ठिकाणी सरकारने लावलेली आहे. ही शास्ती जी आहे ती इतकी अन्यायकारक आहे की ती शास्ती भरल्याशिवाय कुठलंही नवीन या ठिकाणी त्यांना बांधकाम करता येत नाही. शास्तीची पद्धत अशी आहे की एखाद्या माणसाने जर पैसे भरले तर ते घरपट्टीपोटी जात नाही, तर शास्तीपोटी पहिले जमा होतात, त्याच्यामुळे त्याची घरपट्टी तशीच तशीच राहते आणि त्याच्यामुळे कुठली नवीन डेव्हलपमेंट तो माणूस करू शकत नाही.
रिप्लाय.
अन्यायकारक शास्ती मला असं वाटतं की सरकारने तातडीने रद्द केली पाहिजे. एका बाजूला वेगवेगळे दिलासे आपण लोकांना देतोय, दुसऱ्या बाजूला या शास्तीच्या माध्यमातून ज्या गोष्टी चालल्यात त्या देखील मला असं वाटतं की रद्द झाल्या पाहिजेत. सभापती महोदय, इथं कोकाटे साहेब पण बसलेले आहेत, त्यांच्यात सिन्नर मतदारसंघामधल्या इंडिया बुल्स प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये देखील सरकारने गांभीर्याने विचार करणं मला असं वाटतं की गरजेचं आहे.
एलओपीला बोलून,
1500 एकर जमीन आज पडून आहे, शेतकऱ्यांनी 2017 पासून 7 पासून त्या जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या जमिनीवर आजपर्यंत 17-18 वर्ष झाले आपण काही करू शकलेलो नाही.
एलओपीला बोलून घ्या.
मला या निमित्ताने सरकारचं एक दुसरं अभिनंदन यासाठी करायचं आहे की जो औष्णिक प्रकल्प त्या ठिकाणी 900 एकरामध्ये आहे, तो 900 एकरामधला औष्णिक प्रकल्प आता महाजेनको कंपनीने विकत घेण्याचा निर्णय घेतला. ही एक क्रांतिकारक पाऊल त्या ठिकाणी सरकारने उचललेले. मला असं वाटतं तो जर त्या ठिकाणी विकत घेण्यामध्ये सरकार जर यशस्वी झालं तर निश्चितपणाने 50% तरी त्या भागाचा प्रश्न, तो जो प्रश्न आहे तो सुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारचं मला प्रयत्न, ते सरकारने त्यासाठी प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर सभापती महोदय, एक शेवटचा मुद्दा असा मांडायचा आहे की आमचा जो पूर्ण नाशिक आणि अहिल्यानगरचा जो परिसर आहे, किंबहुना उत्तर महाराष्ट्राचाच संपूर्ण परिसर आहे, याच्यामध्ये आपण make in India, make in India नावाने आता केंद्र शासनाने खूप नवीन नवीन गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. मला असं वाटतं की सरकारने मेक इन इंडिया बरोबर मेक इन महाराष्ट्र देखील आता एक प्रकल्प त्या ठिकाणी आणला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये नवनवीन उत्पादनं कसे तयार होतील या दृष्टीने काम केलं पाहिजे. एका प्रोजेक्टकडे माझं आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधायचं आहे. आंध्र प्रदेशमध्ये वायझॅकमध्ये आंध्र मेडिकल टेक्निकल झोन नावाने त्यांनी एक 200-500 एकरामध्ये त्या ठिकाणी एक SEZ सारखी व्यवस्था उभी केली, ज्याच्यामध्ये मेडिकल इक्विपमेंट आंध्र प्रदेश सरकारला लागणारे आणि खाजगी दवाखान्याला लागणारे जे आहेत ते तिथं तयार केले जातात आणि त्याच्या माध्यमातून तिथंच उत्पादन आणि तिथंच त्याची विक्री अशा पद्धतीची सोय आंध्र प्रदेश सरकारने केलेली आहे. महाराष्ट्राने सुद्धा त्या धर्तीवर महाराष्ट्र मेडिकल टेक्निकल झोन तयार करावा अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे आणि त्यासाठी अतिशय योग्य असं ठिकाण जे आहे ते समृद्धी महामार्गापासून पुणे नाशिक रेल्वे, पुणे नाशिक हायवे आमचा जो आहे त्याच्या परिसरात कुठेतरी तो जर तयार करता आला तर निश्चितपणे त्याचा फायदा आमच्या बेरोजगार तरुणांच्या कामाला होणार आहे. सभापती महोदय, या माध्यमातून सरकारला माझी एवढीच विनंती आहे की शिक्षणाच्या सोयी सुविधा खूप उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु आता शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये सरकारने काही ठोस भूमिका आणि ठोस असे कार्यक्रम हाती घ्यावे. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य.